पण प्रशासनाच्या मनात पाहिजे या सर्व आणि सत्तेधारी लोकांना सहकार्य केलं पाहिजे.
वर्धाच्या हिंगणघाट शहरात राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन. हिंगणघाटात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन. हिंगणघाट शहरातील करोडे चौकात अतिक्रमण करण्यात आलेली झोपडपट्टी हटवून तिथे पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. कलोडे चौकातील मागच्या भागात गेल्या काही वर्षांपासून झोपडपट्टीचे पुनर्वसन केले गेले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिकांनी झोपडपट्टी हटवण्याच्या मागणीसाठी निवेदन दिले, पण अजूनही झोपडपट्टी हटवण्यात आली नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांसह नागरिकही आज रस्त्यावर उतरले आहेत. गेल्या एक तासापासून नागपूर हैदराबाद महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कडून सरकारच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली आहे.
हिंगणघाट शहरातील हा संविधान चौक आहे आणि ह्या संविधान चौक हा नॅशनल हायवे आहे आणि या हायवेले लागलेली जागा प्राईम लोकेशनची जागा आहे. हे या पुरपडीत जे कॉलनी होती त्याचं हे ओपन प्लेस आहे. या ओपन प्लेस मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पहिले चार झोपड्या होत्या, आता तिथं पंधरा ते वीस झोपड्या झाल्या, तिथं पंचवीस झोपड्या झाल्या. या भागातल्या नागरिकांचं मत आहे, आमच्याकडे वारंवार तक्रार केलेली आहे की इथं अवैध धंदे मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. कोणी गांजा विकते, कोणी दारू विकते, कोणी एम डी विकते, तर कोणी ड्रग्स विकते आणि झोपडपट्टी असल्यामुळे या भागामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जाग्यावर संडास करणे, बकरी जर मरण पावली तर तिथंच गाडणे, अशा पद्धतीनं आज ह्या परिसरातल्या सर्व लोकांना, जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या सर्व भागातल्या जनतेनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, काँग्रेस पार्टी असो, शिवसेना उबाठा असो का मनसे असो, सर्व पक्षाकडे यांनी निवेदन दिले आणि आज आम्ही आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. या भागातली जनता वारंवार पाच वर्षापासून प्रयत्न करत आहे. दोन तीनदा कलेक्टर यांनी सुद्धा आदेश केलेले आहे का झोपडपट्टी हटवण्याचे आदेश केलेले आहे, पण पावसाळ्याचं निमित्त सांगून कुठंतरी धकलाधकली करत आहे, म्हणजे ऍक्शन घेत नाही आहे. आणि याच्या पाठीमागं या भागातले सत्तेधारी नेते मोठ्या प्रमाणात यांच्या पाठीशी आहे, या झोपडपट्टीच्या पाठीशी आहे. मला एक सांगा, आज जनतेला बघा ना, आमच्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये, हिंगणघाट शहरामध्ये जनतेला, सामान्य जनतेला रस्त्यावर उतरून निषेध करावा लागत आहे. म्हणून मी आज हे काळी बंगाली घातलेली आहे, अनेक लोकांना काळे पॅन्ट घातलेला, अनेक लोकांना काळ्या सेला घातलेला आहे की या शासनाचा, प्रशासनाचा आम्ही निषेध करत आहोत. कारण की वारंवार न्याय मागत आहे जनता, पण हे सरकार न्याय द्यायला तयार नाही, प्रशासन द्यायला तयार नाही. आणि ज्या लोकांना या भागातल्या स्थानिक प्रतिनिधी ज्यांना निवडून दिलेला आहे ते लोक यांच्या पाठीशी आहे का झोपडपट्टी हटल्या नाही पाहिजे. आणि इथं ज्या पद्धतीनं अवैध धंदे सुरू आहे, दारू विक्रेता आहे, एमडी आहे, ड्रग्स आहे, गांजा आहे, चरस आहे, ह्या सर्व धंद्यांना सहकार्य या भागातली राजकीय नेते आणि सत्ताधारी लोक करत आहे. म्हणून आज त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व जनता आणि सर्व पक्षीय आम्ही सर्व कार्यकर्ता रस्ता रोको करून राहिलेलो आहोत. त्याला मोठ्या प्रमाणात त्रास होता या भागामध्ये. हे झोपडपट्टी उचला, यांना पुनर्वसन करा, यांना कुठेतरी पट्टे द्या. कितीतरी जागा प्रशासकीय शासनाच्या खाली आहे. जेव्हा मेडिकल कॉलेज आम्हाला टाकायचं होतं तर मेडिकल कॉलेजसाठी इथं चार ते पाच पट्टे खाली पडलेल्या शासनाचे पट्टे आहे. हे कुठेही त्यांना पट्टे देऊ शकते, कुठेही झोपडपट्टी तिथं त्यांना पट्टे देऊन पुनर्वसन करू शकते. पण प्रशासनाच्या मनात पाहिजे या सर्व आणि सत्तेधारी लोकांना सहकार्य केलं पाहिजे. पण या गोष्टीचा विरोध सहकारी लोक करत आहे. म्हणून आज आम्हाला या जनतेसोबत रस्त्यावर बसण्याची वेळ हे कोण आणलेली आहे, या सत्तेधारी पक्षाने आणलेली आहे. म्हणून या शासनाचा, या प्रशासनाचा आणि या सत्तेधारी लोकांचा आम्ही निषेध करून आज रस्त्यावर बसून रस्ता रोको आंदोलन करत आहोत. अनेक मुद्दे पेंडिंग आहे, पण यांना कधीही मार्ग मिळणार नाही. कारण की सत्तेधारी लोक जिथपर्यंत म्हणणार नाही उचला तिथपर्यंत आदेश येत नाही. कारण की प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश पाहिजे, सत्तेधारी लोकांचा जनतेचा आदेश नाही पाहिजे. म्हणून जनतेला रस्त्यावर उतरावं लागत आहे. बिकट परिस्थिती आमच्या क्षेत्राची. आज आमच्या गावातले लोक त्रस्त होऊन आहे. अरे शिक्षक लोक, डॉक्टर लोक, हातमजुरी करणारे लोक, शेतकरी लोक, प्रत्येक माणूस त्रस्त झालेला आमच्या भागातला, त्याला न्याय भेटत नाही आहे. आंदोलन करावं लागते, आठ तास दिवसाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आणि हे नेते म्हणतात आम्ही विकास केलेला आहे. अहो कोणता विकास केलेला आहे? तुम्ही जर विकास केला असता तर या लोकांना रस्त्यावर उतरावं लागलं असतं, रोडवर बसावं लागलं असतं, पुन्हा म्हणजे आंदोलन करावं लागलं असतं. अशी बिकट वाईट परिस्थिती या सत्तेधारी लोकांना करून ठेवलेली आहे. आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाही तर आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्हाला जेलात टाका. या जनतेसाठी आम्ही जेलात बी राहायला तयार आहोत, केसेस बी अंगावर घ्यायला तयार आहोत, पण आम्हाला न्याय पाहिजे.